जग अत्यंत वेगवान झाले असून आता एक क्लिकवर माहिती मिळवता येते. तंत्रज्ञान अत्यंत प्रगत झाले असताना याचा सदुपयोग विद्यार्थ्यांनी केला पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी नुकतीच सोशल मीडिया संदर्भात लक्ष वेधलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, आपल्या करिअरकडे लक्ष द्या, सोशल मीडियापासून थोडेसे दूर राहा, असं मोलाचं मार्गदर्शन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माजी नगरसेविका नंदिनी विचारे यांनी विद्यार्थ्यांना केलं आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक 12 सिद्धेश्वर तलाव परिसरातील 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन देखील करण्यात आलं. तरुण मुलींनी कॉलेजमध्ये स्वरक्षणासाठी स्वबळावर तयार व्हा असा मौल्यवान सल्ला देखील दिला गेला. सिद्धेश्वर तलाव परिसरात राहणाऱ्या, परिस्थितीशी झुंज देऊन शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन देखील देण्यात आलं. अशा विद्यार्थ्यांच्या मागे शिवसेना नेहमीच उभी असल्याचा विश्वास यावेळी माजी नगरसेविका नंदिनी विचारे यांनी पालकांना दिला आहे. या कार्यक्रमासाठी मेघा विचारे, ऋतुजा शेंत्रे, अश्विनी कानोलकर, वनिता कोळी, सुनंदा देशपांडे, गौरी ताम्हणकर, सुवर्णा साळुंके, इतर पदाधिकारी व पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.